मराठी शब्दगंध सादर करीत आहे एक मराठी कथा कथेच शीर्षक आहे काडीमोड काडीमोड ही कथा सत्य शोधक कॉम्रेड अण्णा हो साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली कथा आहे चला तर ऐकूया कथा काडी मोड दिवस उगून वर आला त्याची सोनेरी किरण नांद गावाकडे धावली गावाच्या मध्यभागी असलेल्या देवळावरचा सोनेरी कळस झळाळला तसा गावचा जुना गावगाडा जुन्या चाकोरीतून धडपडत निघाला माणसं उठली त्यांची श्रमशक्ती कार्यक्षम झाली आवताड्याची सकुबाई देवळात जाऊन परत पाराखाली आली तेव्हा शंकर जंगम काखेत पंचांग दाबून निघाला होता तो सकुला पाहताच म्हणाला तुझ्या मुलाची रास चांगली आहे या वर्षी त्याच्यावर तांदूळ टाकून मोकळी हो योग बरा आहे हे ऐकून सकुला आनंद झाला करावी खटपट असं म्हणू ती पुढे निघाली तोच कुंडीबा डंगारना आडवा आला त्यानंही तोच प्रश्न काढला मनाला पोराचं लगीन कर सुनेच्या हातचे चार घास खा नि मग मर खुशाल या शब्दांनी तर सकुवर अमृत वर्षावच केला ती हर्ष भरीत होऊन पुढं सटकली आपल्या भीमाचं लवकर लग्न व्हावं त्याची देखणी बायको घरी यावी आपण तिला पहावी या विचारानं तिचा जीव टांगणीला लागला ह्या वर्षी भीमाचं लग्न करायचंच असं तिनं निश्चय केला सकोला भीमाच्या लग्नाचं वेळच लागलं होत मांडव ती सून त्या मुंडावळ्या हेच तिला स्वप्नात येत होत आणि रोज सनईचे गंभीर स्वर तिच्या कानात गुंजत होते आज वीस वर्ष दुःखाच्या डोंगराखाली चिरडलेलं तिचं मन सुखासाठी हपापलं होत चरफडत होत भीमाचं लग्न म्हणजेच आपल्या जीवनाचं साफल्य नि आत्म्याचं मंगल सुख अशी तिची समजूत होऊन बसली होती ज्या दिवशी सकुचा नवरा एकाएकी मेला तेव्हा तिच्यावर आकाश कोसळले होते तेव्हा तिच्यावर आकाश कोसळले होते तेव्हा ती अवघी वीस वर्षाची होती तिच्या हृदयात दोन वर्षाचा भीमा होता नि तिच्या हृदयाशी दोन वर्षाचा भीमा होता नखा एवढ्या मुलाच आयुष्यभर वैधव्याच्या वनव्यात जळण्याचं खडतर कर्म दैवानं तिच्या वाट्याला आणून दिलं होत या गावात विधवा म्हणून जगायचं कस ने अब्रुदार म्हणून मरायचं कस हा प्रश्न तिला भेडसावीत होता आणि त्याच वेळी भाऊ बंदांनी उठावणी केली होती झिंग्या एवढं मूल आज न उद्या मरण निपुरता हिस्सा मोकळा होईल असं सर्व अवताडे म्हणत होते परंतु त्याच वेळी सुकून जगण्याचा निश्चय केला होता या पोराला मरू द्यायचं नाही हे मूल आहे तर हे गाव हे घर हे शेत हे सार हे मूल मेलं की आपण मरू भीक मागावी भी लागेल या गावात या घरात क्षणभरही राहता येणार नाही या शेतावरचा हक्क क्षणात नाहीसा होईल नि हे भाऊबंद आपणाला हकलून देतील अशी भीती वाटून ती जगण्यासाठी धडपडत होती कसही करून जगायचं हा एकच विचार ती करीत होती आणि त्या विचारानं तिचं मन बलिष्ठ केलं होत नीती मन मनात म्हणत होती मी मुलाला मरू देणार नाही थोड्याच दिवसात सकू नवऱ्याचं दुःख विसरली भावी सुखासाठी भयंकर दुःख तिनं गिळून घेतलं आणि सर्व शक्ती एकवटून ती जगू लागली दोन वर्षाचा भीमा पाठीशी बांधून ती कष्टाचा डोंगर उलटू लागली शेताचं सर्व काम करू लागली ते मूल पाठीला बांधून डोकीवर घागर घेऊन ती पाणी भरीत होती आणि पाठीशी मूल बांधून बाजाराला जात होती तिला त्याचं ओझ होतच नव्हतं उलट आपले भवितव्य आपल्या पाठीवर सुरक्षित आहे असं समाधानच तिला वाटत होत पुढे विमा अकरा वर्षाचा झाला तो पोरात खेळू लागला तेव्हा सकोला धडकीच भरली कोणीतरी पोराला विष घाली या भीतीनं ती त्याला डोळ्याआड होऊ देत नव्हती आणि जर का तो नजर चुकून दूर गेला तर ती त्याला घरात आणून बडवीत होती आणि विचारित होती बोल जाशील का परत आणि भीमा तोंड पसरत नकारार्थी मानेनं नाही म्हणत होता मग सको आगतिक होऊन म्हणत होती मेल्या तो आपल्या मरणानं मरशील पण मला किड पडतील नरकात जावं लागेल हे बहुबंध माझी राख करून ती कपाळाला फासून बसतील असं म्हणून पुन्हा त्याला मारीत होती नंतर ती शांत होत होती अगतिकता निवळून तिच्या आईच्या हृदयात मायेचे तरंग उठत होते नी ती त्याला त्याला पोटाशी धरून हंबरत होती अगदी अशा तऱ्हेने आपला भीमा रडवीत बडवीत वाढवला होता कुंभार मनासारखी माती आणून ती तुडवून ठेवतो मग त्या चिखलाच मनाप्रमाणे गाडग घडवतो तसाच तिनं भीमाला मनासारखा घडवला होता कडव्या शिस्तीचा रंधा फिरवून त्याच्या मनाचे सर्व खोभार तासून गुळगुळीत केले होते तो बस म्हटले की बसत होता उठ म्हटले की उठत होता आता भीमा वीस वर्षाचा तरणा झाला होता नाकी तोंडी तर तरीत दिसत होता परंतु तो तासून घोळून काढलेल्या लाकडाप्रमाणे सलंग होता आईच्या कडक शिस्तीत त्याच्या मनावर काळजीची फुट चढली होती तो हसताना दिसत नसे तो फार कमी बोले त्याच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली तर तो फक्त भले एवढच म्हणे चालू लागे त्याच्या मनावरचा आईचा दरारा किंचितही कमी झाला नव्हता तो काम कर म्हणताच कामाला झुंपून घेई आणि पुर कर म्हणावे तेव्हाच तो पुरं करी आता दिवस मावळला पुरकर की भीमा असं सकुबाई म्हणताच तो तिच्याकडे मुळीच न पाहता म्हणे भले मग मगाशीच नाही का सांगायचं भीमा न बोलता न दमता सर्व शेती करीत होता परंतु तो स्वभावानं मऊ निपजला होता रेड्याचं बळ अंगात असून त्याच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता म्हणूनच सकूचा आत्मा जळत होता पोराच्या ओसाड जीवनात आनंद फुलवण्यासाठी ती त्याच्या लग्नाच्या माग लागली होती गावोगाव हिंडून नवरी पाहत होती परंतु मनासारखी नवरी जुळत नव्हती गोरी देखणी वयात आलेली नवरी असावी म्हणून सकू जीवाच रान करीत होती अखेर सकू कंटाळून गेली चैत्र संपत आला त्याच दरम्यान पांढरवाडीची भैरूबाची जत्रा आली आणि सकू पांढरवाडीत जाऊन भैरूबापुढे पुढे उभी राहिली तिनं हात जोडून त्या देवाला नवस केला देवा माझ्या मुलाचं लगीन जुळू दे मुलगा गाठ मारून त्यांची वावर जत्रा तुझ्या दरबारातून आणली आणि त्याच महिन्यात भीमाचं लग्न जुळलं पाडळीची नवरी ठरली सुनही सकुला मनासारखीच मिळाली ती मनात म्हणाली भैरुबा खरा हाय मला पावला भीमाचं लग्न झालं आणि हरणा सासरी आली तेव्हा भीमा आणि सकू यांच्या जीवनात मोठा चमत्कार घडला त्यांच्या वृक्ष जीवनाला मुगारा आला विटलेलं भांड घासून स्वच्छ करावं तस त्यांच्या संसाराला उजाळा आला सकूच्या डोळ्याचं पारन फिटलं आणि खडकात पाझर सापडावा तसा भीमाच्या चेहऱ्यावर आनंद फुलला सकु चिसून हरणा फुलानं डवरलेल्या वेलीसारखी दिसत होती तिचा गोरा रंग हरणीसारखे डोळे मोत्यासारखे स्वच्छ दात मंजूळ हसणं यानं सारा गाव तारीफ करू लागला तेव्हा सकुला अंगावर मुठभर मास चढल्यासारखं वाटलं परंतु त्याच वेळी सकुला भैरुबाच्या नवसाची आठवण झाली आणि एकदम तिच्या पुढे पेच निर्माण झाला देवापुढे आपण काय बोललो याची ती आठवण करू लागली जर आपण आपला शब्द पाळला नाही तर देव कोपेल नि पोराचा संसार कडेला जाणार नाही असा विचार ती करीत होती तेव्हा श्रावण महिना संपत होता वाऱ्यात एकरूप झालेला पाऊस गावावर वर्षत होता जीवनाचं रूपच त्यानं बदललं होत धरणी हिरवळीनं नव ऋतूचं रूप धारण करून मुसमुसत होती तिच्या पाटवाच्या पदराप्रमाणे झाडांची पानं फडफडत होती दारातील मांडवावर लोंगणारी पिवळी कारली तिच्या कानातील काढत होती त्या श्रावणानं सृष्टीचं सौंदर्य द्विगुणित केलं होत ओसंडत होता शेतकऱ्यांच्या आशा त्यांच्या समोर फुलत होत्या त्या आता निवांत बसून कष्टाला येणाऱ्या फळाची वाट पाहत होते भीमालाही काम नव्हतं त्यातच हरणार घरात आली होती त्याचा आत्मा उगीच घरात घोटाळत होता पुढे हरणाच्या हातातील चुडा खनखनताच तो बावरून हळूच आत पाहत होता त्याच्या संसाराचं सूप तिच्या हातात वावरत होत परंतु याच वेळी सकोला पेच पडला होता तिच्या पुढं भैरुबाची उग्र मूर्ती सारखी नाचत होती वावर जत्रा काढायची आहे उष्टफळ देवाला चालणार नाही भीमाला आवरला पाहिजे असं तिनं ठरवलं आणि एकदा भीमाला बाजूला घेऊन ती हळूच म्हणाली भीमा म्या भैरुबाला नवस केला म्हणून तुझं लगीन झालंय तवा देवाच्या पाया पडल्या वाचून तू हरणाला शिवू न का बोलू न नाहीतर देव कोपत मग देवाच्या पाया कवा पाडायचं भीमानं विचारलं आणि सकुबाई बोटावर मैन मोजू लागली क्यो श्रावण आता काय आठ महिने उरले ते ऐकून भीमा गंभीर झाला थरकन त्याचा चेहरा उतरला काही बोलावं म्हणून तो चुळबुळ करू लागला पण शब्द घशात येऊन थांबले आणि पुढे तो कधीच बोलत नव्हत बोलला नव्हता तशी त्याची हिंमत कधी झाली नव्हती परंतु त्याच्या चेहऱ्यावरचा भाव एकदम पालटला अखेर भले म्हणून तो गप्प बसला पण सकुबाई चिडली ती डोळे वटारून म्हणाली भितरू नक तुझ्या बऱ्यासाठीच म्हणते मी तो देव वंगाळ हाय त्याला वाग खपत नसत वाटूलच करील त्यो मग काय करू भीमानं भीती युक्त स्वरात विचारलं आणि त्याला विश्वासात घेत सकू म्हणाली बायकोच्या अंगाला हात लावू न का बोलू चालू न ही गोष्ट कुणालाच सांगू न भीमाच्या जीवनात नुकतीच उमलणारी कळी भैरूबाई भैरूबाच्या भा, दराऱ्यानं एकदम करपली आठ महिने बायकोशी बोलायचं नाही हसायचं नाही कि तिला शिवायची नाही ही आई मार्फत देवाची आज्ञा ऐकून तो उदास झाला नि चटकन उठून देवळात जाऊन बसला तो रात्रीच परत आला आणि भाकरी खाऊन पुन्हा परत गेला त्या दिवसापासून पुन्हा त्या घरात कुंद वातावरण दाटलं तरंग उठलेल्या पाण्यात रेणा शिरावा तस झालं रोज भीमा देवळात जाऊन पडत होता आणि सकाळी परत आला की सकू त्याच्याकडे संशयानं पाहत होती आई पाहत आहे म्हणून भीमा हरणाकडे पाहण्याचे टाळीत होता हरणानं पाहताच आजारी माकडाप्रमाणे पापण्या पाडून भुई टोकरीत होता आणि त्याचा तो अवतार पाहून हरणा पडली होती एकाएकी घरात झालेला हा बदल हरणाच्या लक्षात येत होता ती मनातल्या मनात त्याचा अर्थ लावित होती घरात माणसं अवघी तीन त्यापैकी या दोन माणसांच्या मनात कसला बेत रचला जात आहे ही अशी का आवंदळलेली आहेत ही हात राखून का बोलतात एकमेकांकडे दृष्टीनं पाहतात याचा अर्थ काय याचाच हरणा रोज विचार करीत होती त्या विचारानं ती करपत होती ती ही मनात कुडत होती दोन महिने तिनं तसेच रेटले आणि एके दिवशी नवऱ्याला एकांतात गाठून त्या घुम्या वर्तनाच कारण विचारलं परंतु त्यावेळीही भीमा काहीच न बोलता गुमान चालता झाला आणि हरणाला त्याचा संताप आला त्या, संता त्या दिवशी ती खूप रडली चार महिन्यात हरणाला त्या घरातील वातावरणाचा वीट आला आपली काढीभर चूक नसता ही माणसं अशी फटकून का वागतात यांना आपली गरजच नाही आता या घरात राहण्यात तरी काय अर्थ आहे असा विचार करून ती एके दिवशी कुणालाही न सांगता आपल्या माहेरी गेली आणि भीमाची बायको पळाली असा गावभर बभरा झाला जो तो सुकुबाईला कारण विचारू लागला तेव्हा मात्र सुकू हादरली ती कुणाशीच काही बोलली नाही हरणा गेली तेव्हा भीमाला वाईट वाटलं तो मनात चरफडला त्याला यावेळी किंचित राग आला पण आई आणि भैरुबा यांच्या दोन उग्र मूर्ती त्याच्या पुढे गप्पक नी तो गप्प बसला दुसऱ्या दिवशी सकुबाई भीमाला म्हणाली भीम्या आता बसू न पाडळीला जाऊन आपल्या बायकोला घेऊन ये जा बर तसा भीमा उठला आणि पाडळीची वाट चालू लागला त्यानं एका दमात चार मैल वाट तुडवली नि भर दुपारी तो सासरवाडीत दाखल झाला तेव्हा दोनशे घरांचा तो जमाव भरकन त्याच्या भोवती जमला आणि त्यांनी क्षणात बाजार भरवला गावाची इरसाल बोलकी आणि शहानी माणसं तयारीनं पुढं बायका पोरांनी सोपा भरला आणि सर्वांनी मिळून भीमावर सारखा भडीमार आरंभला कामून पोरीला बोलत नाही काय अन्याव केलाय तिनं तिच्या पाठीवर कोणी नाही असं वाटतं काय तुम्ही जिकडून तिकडून अशा ललकार्या उठू लागल्या आणि पावसात रेडा खुशाल चरतो तसा भीमा खुशाल ऐकू लागला त्याला त्याच काहीच वाटलं नाही कारण त्यानं जन्मभर तसला भडीमार रात्र दिवस ऐकला होता लोक नाना प्रश्न विचारित होते वाढत होता एकूण एक माणूस हरणाची बाजू घेऊन भीमाला देत होत कुणी जाब विचारित होत भीमा शांतपणे ऐकत होता, शांत होता। त्यानं आपला चेहरा भलताच मख्ख करून ठेवला होता मूळच्या अबोल भीमाची तर त्यावेळी वाचाच बसली परंतु हा मुळीच बोलत नाही येत्या सर्वांना कळून आलं तेव्हा त्यांना भीमाचा राग आला निते सर्व हळूहळू शांत झाले डोळे तांबारून सर्वांनी त्याच्याकडे पाहिले तेव्हा भीमाची मुद्रा निर्विकार दिसत होती तेव्हा माथारा भलताच चिडला आणि ओरडला ए पावन्या तो काय किवडा आहेस भले मला ऐकू येतय की भीमा हळूच उत्तरला त्यावेळी हरणा चौकटीत येऊन ऐकू लागली सर्वांनी नवऱ्याला वेढलेला पाहून तिला त्याची दया आली होती पण आता ती बोलू शकत नव्हती परंतु तो माथारा पुन्हा जोरदार आवाज काढून म्हणाला आमच्या पोरीच काही चुकलं का नाही बा भीमा चटकन उतरला तोच दुसरा माथारा सरकला कोणाच्या घरीदारी जाती का नाही बा भीमाने तेच शब्द पुन्हा उच्चारले मग तुम्ही पोरीसंग बोलत का नाही त्या दोन माथाऱ्यांनी एका सुरात ने एकदम प्रश्न केला आणि भीमाच्या पुढे बाका प्रसंग येऊन ठेपला देवाचा नवस वावर जात्रा यांची त्याला आठवण झाली तो चुळबुळ करू लागला चैत्रापर्यंत बायकोशी बोलू नको ही गोष्ट त्याच्या वळवळू वल लागली परंतु लगेच हे सांगू नको हा आईचा हुकूमही त्याच्या कानात ओरडू लागला नि तो भयभीत झाला त्यानं डोळे झाकले तोच भैरुबा आणि आई अशा दोन उग्रमूर्ती त्याच्या पुढे तरळू लागल्या त्यामुळे तो पुन्हा गप्प झाला निभुई भुई टोकरू लागला पोरी संघ का बोलत नाही याचा आमसनी जबाब पाहिजे ह बोला त्या माथाऱ्यांनी भीमाच्या पाठी तगादाच लावला तेव्हा भीमा कनत म्हणाला ते आईला ठाव आहे आईला काय ठाव आहे तिसरा शहाणा ओरडला ते आमासनी ठाव नाही तुमचं म्हणणं काय ते बोला त्या तिसऱ्या शहाण्याचा तो भयानक चेहरा भेदरलेला आवाज ऐकून भीमाची पाचावर धारण बसली तो कावरा पावरा होऊन सर्वत्र पाहू लागला ते हरणाला वाईट वाटून तिनं आईला ढिवचल तेव्हा हरणाची आई म्हणाली बर ते राव द्या आता मोर काय करायचंय ते विचारा तेव्हा चौथा आवाज उठला बर मोर काय करायचंय सांगा ते तुम्हीच सांगा भीमा केविलवाना चेहरा करून म्हणाला पण त्याच वेळी पहिल्या म्हाताऱ्याला एकदम तो मान टिंपी करून म्हणाला आम्ही सांगू तू बायको सोड सूर, सोडतोस हो सोडतो की भीमा हळूच उद्गारला तसे सर्व लोक भडकले वातावरण तरकटले हा उम्र उर्मट आहे असा त्यांचा पक्का समज झाला आग्या मोहळाप्रमाणे माणसं चवताळून उठली हे दांडगा आहे द्या दणकर आडवच बोलतोय देव सोड चिट्टी असा एकच गिलका झाला कित्येकांनी तर चढाईच आरंभली कित्येक एकमेकांना ओढू लागले तो सर्व प्रकार पाहून भीमाचे धाबे दनानले तो भयभीत होऊन पळण्याचा विचार करू लागला भीक नको पण कुत्र आवर अशी त्याची अवस्था झाली घरात हारणा रडच होती भीमा भोळा आहे हे तिला ठाऊक होत त्याच्यावर आलेला तो घोर प्रसंग पाहून तिला कापर भरलं होतं भीमा ओठांवरून जीप फिरवीत सर्वांच्या तोंडाकडे पाहत होता इतक्यात एका माथाऱ्यानं कुडाची काडी ओढून ती भीमापुढे टाकून म्हणाला घे ती काडी निदे काडी मोड आणि जात त्या दंग्यात भीमा, भीमा गुदमरला होता जा म्हणताच त्याला धीर आला काडी मोडून आपण जाऊ शकतो हे लक्षात येताच त्याला आनंद झाला त्यानं चटकन ती काडी घेऊन मोडली तसा घरात हरणानं हंबराडा फोडला मग तो माथारा म्हणाला ही अर्धी काडी घेऊन जा भीमाला हायस वाटलं त्यानं ती काडी घेऊन एकदम घर गाठलं दिवस बुडताना तो घरी पोहोचला तेव्हा सकू त्याचीच वाट पाहत होती पण जेव्हा तो एकटाच आलेला तिनं पाहिला तेव्हा ती चरकली म्हणाली भीमा हरना कुठे भले भीमा वैतागून म्हणाला सारा गाव मला मारीत होता मरत होतो आणि काय सकुबाईनं भयभीत होऊन विचारलं आणि हातातील ती काडी तिच्या पुढे टाकून भीमा म्हणाला काडी मोडून दिली तेव्हा सुटलो मी भीमानं हरणाला काडीमोड दिली हे लक्षात येताच सकुबाई ऊर बडवी उठली आणि तिनं जोरदार बोंब ठोकली तसा गाव थरारला आणि सकुबाईच्या घराकडे धावत आलं कोंडीबा डंगारना ओरडला सकुबाई काय झालं तेव्हा हुंदके देत सकू उत्तरली भीमानं हरणाला काडीमोड दिली असं म्हणून ती पुन्हा रडू लागली तेव्हा जंगम बोलला अगं पर का तेव्हा सखुबाई म्हणाली त्या भैरूबाचं मड गेलं त्याच्या नवसापाई माझी सोन्यावानी सोन गेली असं म्हणून वावर जत्रा नवस भीमाला दिलेली ताकीद हे सार तिनं लोकांना सांगितलं तेव्हा लोक विचार मग्न झाले इतक्यात हरणा आणि तिचा बाप दोघ अंगणात आली हरणाला पाहताच सखूचा जीव भांड्यात पडला पण हरणाचा बाप कडाडला माझ्या पोरीला काडीमोड देऊन जाऊ पळून आला याच नाव काय तेव्हा कोंडीबा हसला व म्हणाला आव इथं भात कमी नि वरान फाजील हाय म्हणजे अक्कल कमी नि शहा पण फाजील तोच सकू पुढे आली मी तिनं सर्व प्रकार पाहुण्याला सांगितला तेव्हा पाहुणा एकदम हसू लागला हरणा हसत होती सखू हसत होती सारा गाव हसत होता